नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातली मीचे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण अलीकडे दिवाळी अंकांची माहिती, कथास्पर्धांची माहिती या आपल्या व्हिडिओद्वारे आपण घेत असतो. तर आजसुद्धा मी अशाच एका कथास्पर्धेची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर ती कथास्पर्धा आहे पुनवा कथास्पर्धा दोन हजार चोवीस. आता हे पुनवा काय आहे तर पुणे नगर वाचनालय यांच्यातर्फे आयोजित झा करण्यात आलेल्या या कथास्पर्धा आहेत. पुनवा हे त्यांच्या मासिकाचं नाव आहे, जे दिवाळी अंक आहे. तर या दिवाळी अंकासाठी त्यांना कथा हवी आहे. त्यासाठी वयाचं काही मर्यादा म्हणजे खुला गट, खुला वयोगट आहे. कुठल्याही वयोगटातील व्यक्ती, स्त्री पुरुष कोणीही ते कथा त्यांना पाठवू शकतात. फक्त कथाच त्यांना हव्या आहेत. तर त्यांची अट अशी आहे की कथा ही स्वतंत्र असावी, स्वलिखित असावी, याआधी कुठेही प्रकाशित झालेली नसावी, अनुवादित नसावी. तर तुमची स्वतंत्र अशी त्यांना कथा हवी आहे. आणि कथेसाठी त्यांनी तीन क्रमांक काढले का तीन त्यांनी रोख बक्षिसे ठेवलेले आहेत आणि दोन उत्तेजनार्थसुद्धा आहेत. तर क कथा जर तुम्ही लिहून पाठवणार असाल तर त्यांनी त्यांचा पोस्टल ॲड्रेस पण दिलेला आहे आणि मेल करणार असाल तर मेल I डीसुद्धा तो दिलेला आहे. तेव्हा मग पोस्टल ॲड्रेस आणि मेल मी पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते. तर तुम्ही कथा जर तुम्ही लिहून पाठवणार असाल तर याआधीही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जेव्हा कागद कथा तुम्ही पोस्टाने पोस्ट करता कागदावर लिहून, तेव्हा व्हाईट पेपरचा फुलस्केप पेपर नेहमी वापरायचा लिखाणासाठी आणि त्या फुलस्केप पेपरवर एकाच बाजूला लेखन करायचं आणि दुसरी बाजू पूर्ण प्लेन ठेवायची. आणि सुरुवात करताना पहिल्या पानावरती तुमचं स्वतःचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, संपर्क कर तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा मेल I D किंवा कॉन्टॅक्ट नंबर तो द्यायचा, नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर. तर हे पहिल्या पानावरती केव्हाही लिहायचं. तर पहिलं पान ते पहिल्या आपल्या माहिती, आपल्या ओळखीसाठी, आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर यासाठीचं ते पहिलं पान ठेवायचं. दुसऱ्या पानापासून कथा लिहायला घ्यायची. एका पानावर व्यवस्थित समाज सोडून एका पानावरतीच लेखन करायचं. तर अशा प्रकारे तुम्ही जर पोस्टाने पाठवणार असाल तर व्हाईट फुलस्केपवरतीच लिखाण करायचं, तरच ते लिखाण दिसायलाही छान दिसतं आणि समोरच्याला ते आवडूनही जातं. म्हणजे लेखकाला लेखन करायची ती पद्धत आहे की व्हाईट पेपरवरती लिखाण त्यांनी करावं. आणि फक्त कथेसाठी शब्दसंख्या त्यांची दोन हजार आहे आणि दोन हजार म्हणजे दोन हजारच्या आतली पण नको आणि दोन हजारच्या पुढेही नको आहे. तर शब्दसंख्या ही दोन हजारच हवी आहे. आणि जो काही कथेबाबतचा तुमचा निर्णय असेल तो संपादकांचा अंतिम निर्णय असेल. तुमची कथा मिळाली का, पोचली का, हे कोणत्याही बाबत याबाबत कोणताही त्यांनी पत्रव्यवहार किंवा ते फोन फोन वगैरे करणार नाही आहेत. त्यामुळे जर तुमची कथा जर तुम्हाला बक्षीस मिळालं तर ते कळवतीलच. आणि काही निवडक कथा असतील त्या त्यांच्या पुनवा या दिवाळी मासिकामध्ये प्रसिद्ध केल्या जातील. तर ते बाकीचे काही पत्रव्यवहार ते करणार नाही आहेत आणि ज्या कथा त्यांच्या मासिकामध्ये प्रद प्रकाशित होतील त्यांना मानधनही काही दिलं जाणार नाही आहे. तर <clears throat> उत्तमोत्तम आणि दर्जेदार कथा त्या निवड निवडणार आहेत. आणि त्यांची बक्षिसाची रक्कम अशा प्रकारे आहे की पहिल्या क्रमांकाला पाच हजाराचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाला चार हजाराचं आणि तिसऱ्या क्रमांकाला तीन हजार रुपयाचं रोख बक्षीस मिळणार आहे. आणि उत्तेजनार्थ दोन हजाराचं बक्षीस आहे, त्याच्यामध्ये ते दोन उत्तेजनार्थ कथा निवडणार आहेत आणि प्रत्येकी दोन हजार बक्षीस. त्यामुळे तुमची स्वतःची अशी स्वतंत्र कथा लिहून त्यांना पाठवा किंवा मेल करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजेत्यांचा ते त्यांच्या का त्यांचा एक कार्यक्रम असतो, तिथे तुमचा विजेत्यांचा तिथे सत्कार केला जाईल. तुमचा बक्षीस आणि स सन्मानपत्र जे असेल ते देऊन तुमचा सत्कार करण्यात येईल. आणि अजून एक मुख्य गोष्ट म्हणजे विषयाला कोणतंच बंधन नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती कथा लिहू शकता. आणि कथा दोन हजारापर्यंत कशी न्यायची, कशी फुलवायची आपण सगळं शिकलेलो आहोत. तर चांगले एक चांगला विषय निवडा तुमच्या आवडीचा आणि त्याच्यावरती कथा लिहा. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे या कथेचा निकाल लवकरच लागणार आहे, तो म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला क निकाल ऑक्टोबरला लागणार आहे. आणि कथा पाठवायची शेवटची तारीख आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर दहा सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. दहा सप्टेंबरच्या अगोदर तुमची कथा त्यांना मिळणं गरजेचं आहे आणि दहा ऑक्टोबरला लगेच कथेचा निकाल लागणार आहे. त्याच्यामुळे उत्तमोत्तम विषयाचा विषय निवडा आणि एक चांगली सुंदर कथा त्यांना लिहून पाठवा. बाकी त्यांचा पोस्टल ॲड्रेस आणि ईमेल मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देते. आणि असेच माहिती पण माझे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.